जॉमेट्रिक बॉक्स याला काय म्हणतो आपण? जॉमेट्रिक बॉक्स. आता तेव्हा मी हेडिंग लिहिलंय. आपण जेव्हा भूमितीकडे जातोय तेव्हा भूमितीकडे जायच्या अगोदर आपल्याला आपल्या भूमितीच्या अभ्यासासाठी आपल्या मूलभूत संकल्पना दृढ व्हावं यासाठी mainly four part, one two three and four. आता जॉमेट्रिकल बॉक्स मध्ये नेमकं काय काय बघूयात आपण, बरोबर आहे? मी सुरुवातीला सांगतो, हा फर्स्ट वाला आहे, याच्या सुरुवातीला सांगतो इथं स्केल आहे, हा काय आहे? प्रोटेक्टर आहे, हा काय आहे? ट्रायंगल आहे, हा काय आहे?
Compass.
Compass आहे, बरोबर आहे? इथं सुद्धा हा ट्रायंगल आहे. तुम्हाला बेसिक तरी माहिती थोडीफार आहे, बरोबर आहे? पण आपल्याला याचा वापर करून पूर्ण नाईन्थ आणि टेन्थ स्टँडर्ड मध्ये जॉमेट्रीचा अभ्यास करायचा हे लक्षात ठेवा, बरोबर आहे? तर याचा वापर काय, याचा उपयोग कसं करतो आपण? जॉमेट्रिक बॉक्सचा आपण जेव्हा यूज करतो, जेव्हा वापर करतो, तो वापर करण्याच्या पूर्वी त्या ॲपरेटसला आपण काय म्हणतो? जॉमेट्रिकल फक्त बॉक्स आहे, पण त्या जॉमेट्रिकल बॉक्स मध्ये जेवढे काही ॲपरेटस आहेत, जेवढे काही साधनं आहेत, या साधनांचा वापर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण अध्ययन अध्यापन प्रक्रिया करत असताना जेव्हा जेव्हा आपण भूमितीचा अभ्यास करतो तेव्हा तेव्हा याचा वापर करणं नितांत गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या कंपॉस पेटीमध्ये साहित्य कायम हाताळत नाहीये, कायम त्याचा वापर करता येत नाही, तोपर्यंत तुम्हाला चांगल्या आकृत्या, चांगल्या फिगर, चांगल्या डायग्राम काढता येत नाही. त्यासाठी आपण काय करतोय, जॉमेट्रिकल बॉक्स जे अपरेटस आहेत त्या अपरेटसची फक्त आपल्याला ओळख करून घेतोय. तर सांगूया आपण, काय तुझं नाव?
Jaykant Omprakash Ingale.
Jaikant Omprakash Ingale. काय तुझ्यापाशी?
Scale.
कायचा वापर? Use of scale,
Use use of scale and use of uh, measurements.
use of measurement.
Measurements.
कशाच माप घेतो आपण याच्यामध्ये?
Measure.
Measurement घेतो. कशाची घेतो मेजरमेंट?
Angles.
Angle. अजून लाईन्सचं मेजरमेंट असेल, बरोबर आहे? एनी फिगर, एनी डायग्राम, म्हणजे मेजरमेंट साठी आपण काय करतो? स्केलचा वापर करतो. नेक्स्ट काय आहे?
Protractor.
Protector. याला इंग्लिशमध्ये प्रोटेक्टर म्हणतात. मराठीमध्ये काय म्हणतो आपण याला? मला माहितीये? कोन मापक. व्हेरी गुड, कोन मापक. काय याचा वापर?
Protractor used to angle measure, measurement.
Measurement of angle.
Measurement of angle.
कोणाचं माप आपल्याला घेतं, दिलेल्या मापाचे कोन आपल्याला कन्स्ट्रक्ट करता येतात. Okay, next,
This is triangle used to measure any triangle.
use to measure any triangle or construct to triangle. आपल्या त्रिकोण काढताना पण याचा वापर होतो, त्याचं मेजरमेंट आपल्याला घेता येतं. म्हणजे आपला एक दोन तीन हा सगळ्यात महत्वाचा. चार नंबर काय सर?
Compass. It is it is used to uh,
compass. बोल बोल. हा, it is use to
it is used to uh, measurement any angle.
any angle, बरोबर आहे? Any scale. आपल्याला पट्टीवरचं माप घ्यायचं असतं, स्केलवरचं आपण काय करतो? हा माप घेतो. कसं घेतो? इथे ठेवतो आपल्याला. किती घ्यायचं बाबा? पाच मिनिट, पाच पाच सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर, एक सेंटीमीटर. इथे ठेवून आपल्याला काय करता येतं? मेजरमेंट घेता येतं आणि आपल्याला तो चाप वाढता येतो. त्या ठिकाणी आपल्याला आपली आकृती पूर्ण करता येते. अशा पद्धतीनं आपल्याला काय आहे सुरुवातीला तर आपल्याला जॉमेट्रिक बॉक्सची ओळख होणं, भौमितिक साधनांच्या वापरासाठी आपल्याला भूमिती बॉक्सचा कसा वापर केला जातो आणि ती साधनं कोणकोणत्या प्रकारची साधनं आहेत, त्या साधनांचा वापर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये जेव्हा आपण भूमितीचा अभ्यास करतो, बरोबर, भूमितीचा अभ्यासमध्ये तुमचा अँगल असेल, ट्रायंगल असेल, क्वाड्रिलॅटरल असेल, every and each diagram in geometry, okay, त्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या भौमितिक साधनांचा वापर करून आपल्या भूमितीच्या आकृत्या कन्स्ट्रक्ट करता येतात. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण पार्ट नंबर सेकंड मॅथमॅटिक्सचा पार्ट सेकंड कडे जातो आपण जॉमेट्रीकडे, तेव्हा आपल्याला पहिला भाग कळणं गरजेचं आहे की तुम्हाला हँडल the geometry box, तुम्हाला जॉमेट्री बॉक्स हँडल करता आला पाहिजे, बरोबर आहे. तुमच्याकडे असणाऱ्या कंपास पट्टीचा वापर तुम्हाला कधी होतो, जेव्हा तुम्ही भूमितीचा भाग सुरुवात करताय तेव्हा तुम्हाला मेजरमेंट घेण्यासाठी, अँगल घेण्यासाठी, डायग्राम कन्स्ट्रक्ट करण्यासाठी प्रत्येक वेळेस मग तुम्ही तुम्ही हातात जर कच्च्या पाकत्या काढत गेलात तर त्याला कुठेही महत्व राहत नाहीये. मग जेव्हा जेव्हा तुम्ही नववी दहावीला जाल तेव्हा तेव्हा तुम्हाला दहा दहा मार्काचा चॅप्टर आहे geometric construction, this a four chapter of the tenth standard, twelve marks, okay. म्हणजे दहावीला सुद्धा दहा ते बारा मार्काला आपल्याला याचा वापर करून आपल्याला आकृत्या कन्स्ट्रक्ट करायचे आहे, बरोबर.